विरोध केलेला आहे. आपण पाहिलं की इन्कम टॅक्सच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे सगळे खाते गोठवण्याचं पाप, कारण की जे राजकीय पक्षांना जे फंड गोळा करण्याचे जे बॉन्ड निर्मिती सरकारने केली ते माहितीच्या अधिकारात करायची नाही, द्यायचं नाही आणि ते लपवून ठेवायचं असं निर्णय केंद्राच्या नरेंद्र मोदीच्या सरकारने केलेला होता. त्याची खऱ्या अर्थानं त्यांचा भ्रष्टाचाराचा खरा चेहरा माननीय सुप्रीम कोर्टाने 2 दिवसाच्या पहिले उघडकीस आणला आणि त्याच्यामुळे भाजपची थुतू सगळीकडे झाली. नरेंद्र मोदीच्या बद्दलचा लोकांमधला जो काही भ्रम होता तो भ्रमाचा फुगा फुटला आणि मग दुसऱ्याला कसं दोषी ठरवता येईल म्हणून तो एक अयशस्वी प्रयत्न केला. दबावाच्या नंतर आमचे जे अकाउंट त्यांनी स्विच केले होते अखिल भारतीय काँग्रेसचे, ते सगळे त्यांनी म्हणजे 2-4 तासानंतर त्याला ओपन केलं. म्हणजे या पद्धतीची दबाव तंत्र आहे त्याचाही आम्ही निषेध केला आणि यालाही एक मोठी सुधारणा, कारण की लोकशाहीमध्ये आपलं मत मांडण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला टाकण्याचं पाप जे केंद्रातलं नरेंद्र मोदीचं बीजेपीचं सरकार करते आहे त्या सरकारचा निषेध तर आम्ही केलाच, पण आमचं सरकार आल्यानंतर याच्यामधला एक मोठा सुधार, सगळ्यांना न्याय देण्याची एक संकल्पना, सामाजिक न्यायाची संकल्पना, जी न्याय यात्रा राहुल गांधीजींनी मणिपूर ते मुंबई काढलेली आहे त्या माध्यमातून राहुल गांधीजी सगळीकडे त्याचा प्रचार आणि प्रसार करतात आहे. जनतेने काँग्रेस आणि महाविकास इंडिया अलायन्सचं सरकार आणल्यानंतर आम्ही याच्यातला मोठा सुधार करू असाही विश्वास त्या माध्यमातून आदरणीय राहुल गांधींनी दिला, त्यांचं स्वागतही आम्ही केलेलं आहे. संघटनात्मक याच्यामधलं जे काही आमचे झालेलं आहे, तर आम्ही ब्लॉक लेवलवर, बूथ लेवलवर आमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागतील आणि संपूर्ण निवडणुकीची तयारी, कारण की आता लोकसभेच्या निवडणुकीचा शंकानाद होईलच, त्याची तयारीसुद्धा या 2 दिवसाच्या शिबिरामध्ये आम्ही केलेली आहे. आपण प्रश्न विचारू शकता.
नानाभाऊ, तुम्ही म्हणताय की आता तुम्ही जिल्हानिहाय जाणार आहात, बूथ लेवलवरती काम करणार आहात, पण या सगळ्याबद्दल तुमचे निवडून आलेले आमदार कितपत सिरियस आहेत? कारण आता 2 दिवस तुमचं महत्वाचं शिबिर पार पडतंय, अशोक चव्हाणांसारखा नेता गेल्यानंतर 10 ते 12 आमदार या दोन्ही दिवशी उपस्थित नाहीत असं स्पष्ट दिसतं.
याच्यामध्ये आमदारांनी परमिशन घेऊन अनेक आमदार आलेत आणि आमदार गेलेत, कारण की प्रत्येकाला थोडंसं त्यांच्या व्यक्तिगत, कारण की आता सध्या लग्नाचं सीझन चालू आहे, कोणाचं लग्न आहे, व्यक्तिगत काम होते, ते परमिशन घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे या सगळ्याच्या बाबत, पण जे आले नाहीत त्याबद्दल प्रभाऱ्यांनी आज सांगितलेलं आहे की जे आले नाहीत त्याला शोकास देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही जे आले नसतील त्यांना शोकास देऊ, त्यांच्याकडून कारणं मागून घेऊ. आणि आता पुढे निवडणूक आहेत, त्यामध्ये पक्षाच्या शिस्तीमध्ये जे कोणी येत नसतील त्यांना त्या पद्धतीचं प्रॉपरली संदेश देण्यात येईल.
नाना, आपके मुताबिक कितने एमएलए नहीं आए थे?
काय नेमकं
ये इतना मराठी.
आपके मुताबिक सर कितने एमएलए नहीं आए थे?
किती आमदार
आपके मुताबिक कितने एमएलए नहीं आए थे?
14 जण आहे.
आमदार आले नाहीत, तुमच्याकडे काय माहिती आहे का?
14 जण.
7 आमदार नहीं आए और 7 आमदारों का उनका किसी का शादी था, किसी का व्यक्तिगत कार्यक्रम थे, उन लोगों ने हमसे बात कर कर उनको हमने छुट्टी दी.
सर, येणारे बरेचसे आमदार असे होते का आले, सही करून लगेच निघून गेले. मात्र बैठकीत बैठकीत
थांब ना. काय मराठी होऊ दे.
एक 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 दिया जाएगा.
जो पदाधिकारी आए नहीं और विदाउट परमिशन नहीं आए उनको शोकाज दिया जाएगा.
असे किती आमदार आहेत का जे परवानगी घेतलेली नाही किंवा ते आलेले नाही या ठिकाणी?
एमएलए
जवळपास सगळ्याच आमदारांनी परवानगी घेऊन गेलेली आहे, त्यांनी परवानगी घेऊन गेलेली आहे.
मग नोटीस कोणाला पाठवणार?
त्यांनी पण परवानगी घेतली होती का?
ज्यांनी परवानगी घेतली नसेल असे जे काही आमदार असतील त्यांना शोकाज पाठवला जाईल.
किती टॅली येते अशी ज्यांनी परवानगी?
तर त्याला देतो, यादी देतो आता करून.
सर, पण आमदारांना काही सिरियसनेस आहे की नाही तुमच्या? म्हणजे कारण की खरं तर सर्वच बाकीच्या पक्षांमध्ये पक्ष संघटन आणि पक्ष वाढवणे, लोकांपर्यंत पोहोचणे या सगळ्या,
आम्ही तुम्हाला सांगितलं की जे लोकांनी दांडी मारली त्यांना शोकाज दिला जाणार. आम्ही सांगितलं नाही, आम्ही सोडणार असं नाही सांगितलं. शोकाज दिला जाणार आणि योग्य निर्देश आणि कारवाई करण्याचं भूमिका आमचे प्रभारी रमेश चेन्नीथलांनी जाहीरपणे मांडलेली आहे.
पण तुम्ही म्हणतात सगळ्याच आमदारांनी कारण सांगितलं, मग शोकॉज नोटीस कोणाला द्यायची?
पुढे चला म्हणा, पुढे
सांगितलं ना तुम्हाला, ज्याच्यात कोणी ज्या पद्धतीचं चुकीचं कारण सांगून सुट्टी मारली असेल तर त्याची माहिती घेतली जाईल.
जर सगळ्या आमदारांच्याकडे जर मतदारसंघात काम असेल किंवा काही इव्हेंट असतील तर यांना विचारात घेऊन ही बैठक बोलवली नव्हती का?
पुढे
कारण एवढे अनुपस्थित आहेत तुमच्या.
असं आहे की याला कोणाला विचारायचं नसतं. पक्षाने जे काही कार्यक्रम घेतले असतात त्या कार्यक्रमामध्ये व्यक्तिगत कार्यक्रम बाजूला सारून त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं हीच भूमिका त्याच्यातली असते. कुठे वेळाचं बघता, आता वेळ आहे की युद्ध आहे, आता युद्ध आहे, त्यामुळे सगळ्यांनी सिरियस राहावं ही संकल्पना. आणि म्हणून प्रभारी आमचे जे आहेत रमेश चेन्नीथला साहेबांनी त्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत.
पण याच्या
पण सर, एकीकडे तुम्ही
चला आता दुसरे प्रश्न काय?
आधी ज्या काय बैठका झाल्या त्या बैठकांना
नेक्स्ट.
नेक्स्ट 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 नेक्स्ट
हजेरी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होती.
त्यांना आमदार आमदार 5 दिवस झाले ना. दुसरा मराठात अजूनही प्रश्न आहे.
कुठंतरी अशोक चव्हाणांचा धसका वगैरे घेतला गेला का?
सांगितलं तुम्हाला, दिलं ना.
बरं, मुंबई ठीक आहे, म्हणजे जागा वाटपाच्या चर्चा तुमच्या आता होती 22 तारखेला कदाचित तुमच्या इलेक्शनच्या संदर्भात बैठक पण आहे, तुमचे चेअरमन येणार आहेत.
हां,
मुंबई सेंट्रिक प्रश्न आहे की मुंबईमध्ये काँग्रेसला साधारण 2 जागा हव्यात आणि त्यात किमान एखादा अल्पसंख्याक चेहरा नाही,
कुठे म्हटले दोन म्हटलं?
कुठल्याही दोनपैकी एक जागा मिळावी.
प्रश्न पूर्ण होते. नाही, प्रश्न माझा प्लीज पूर्ण.
आमच्या इकडं आहे का ना, आम्ही 3 जागा मागितलेल्या आहेत, 2 नाही.
नाही, किमान म्हटलं ना, किमान 2 असं म्हटलं
नाही नाही, अस्लम शेख यांनी म्हटलेलं आहे की मायनॉरिटीला
तीन में से एक
आणि त्यातली एक मायनॉरिटी जागा तरी मिळावी.
एक जागा मिळावी, एकतर अस्लम शेख किंवा दुसरे मग
नसीम खान साहेब.
नसीम
नाही नाही, अमीन पटेल.
अमीन पटेल यांना मिळावा अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे.
आता आम्ही सांगितलं, पक्ष कोणाला तिकीट द्यायचं ते पक्षाचा अधिकार असतो, आमदाराचा नसतो.
पण मुंबईमध्ये किती जागा मागितल्या?
3.
आणि त्या लोकसभेच्या आता सगळी शिबिर झालं, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जागा संदर्भात काही चर्चा, म्हणजे आता कुठल्या जागा?
आता बरं, आता तेच लागतोय. आता शिवजयंती झाल्यानंतर आमचं जागा वाटपाचं हेच 5-6 दिवसामध्ये आम्ही विषय संपवू.
प्रकाश आंबेडकरांनी या सगळ्या संदर्भात कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवलेला होता, पण ते दिल्यानंतर सुद्धा त्यांचं अजून ते पूर्णतः कन्व्हिन्स असं दिसत नाही, कारण ते वारंवार प्रेसला काँग्रेस विरोधात ब्रीफिंग देतात. या सगळ्यावरून प्रकाश आंबेडकरांची संपूर्ण येणाऱ्या काळातल्या महाविकास आघाडीमधली नक्की शाश्वती काय वाटते?
आमची शाश्वती हीच आहे की प्रकाश आंबेडकर साहेब हे महाविकास आघाडीसोबत राहतील असा आमचा विश्वास आहे.
ना, जीशान सिद्दीकी ने पहले भी सवाल उठाए थे कि संगठन में सब कुछ ठीक नहीं चल रहा है और वो 2 दिन यहाँ शिविर में नहीं पहुंचे तो इसका मतलब निकाला जाए कि वो नाराज हैं।
देखो, मूल सब्जेक्ट ऐसा है, पार्टी से कोई बड़ा नहीं होता. ये संगठन का मीटिंग है. संगठन के मीटिंग में बाहर में बात रखने की वजह जगह संगठन में आके बात रखने का अधिकार सबको है. हम तानाशाह पार्टी नहीं है, तानाशाह बीजेपी है और इसलिए कांग्रेस में अपनी बात रखने का सबको अधिकार है, हाईकमांड के पास भी रखने का है. मैंने आज भी कहा कि हमारे प्रभारी चन्नीतला जी, इनके साथ हमारा छोटा से छोटा कार्यकर्ता मिल सकता है और अपनी बात रख सकता है. तो लेकिन बाहर कोई इस तरह का वक्तव्य ना करे, उसकी भी सूचना आज हमने दी है और जाहिर में दी है. तो इसलिए इस विषय में अब बहुत सुधार आपको देखने मिले. हाँ.
सर, पण त्यांनी
सर, राज्यातून अशोक चव्हाण गेलेले आहेत, आता कमलनाथ सुद्धा जाण्याच्या मार्गावरती आहे, अशा प्रकारची चर्चा आहे. किती मोठा धोका आहे काँग्रेससाठी?
देखो, नेता कांग्रेस में जो भी है उनको कांग्रेस के कार्यकर्ता और कांग्रेस को चाहने वाले वर्ग ने बनाया. कौन जा रहा है, कौन आ रहा है, उसके तरफ ध्यान देने की वजह से हमें हमारे नेता राहुल गांधी जी जो मणिपुर से मुंबई के लिए निकले हैं, जो आज देश की संवैधानिक और लोकतांत्रिक व्यवस्था के लिए बचाने के लिए और एक सामाजिक न्याय के लिए वो लड़ रहे हैं, हमारा कांग्रेस का कार्यकर्ता और कांग्रेस को चाहने वाला वर्ग और नए जो वोटर्स है उनको भी राहुल गांधी जी के वो सब फैन हैं और उनको लगता है कि मोदी जी ने जिस तरह से झूठ बोलकर युवाओं की ज़िंदगी बर्बाद कर दी है, कई युवा पढ़े लिखे वो हमेशा के लिए उनकी ज़िंदगी बर्बाद कर दी है, तो हमारी पीढ़ियाँ बर्बाद ना हो करके नए वोटर भी राहुल गांधी जी के फेवर में खड़े हैं. और उसके लिए आपने देखा होगा कि Maharashtra में जो भी सर्वे सभी चैनलों का आया है उसमें महाविकास आघाड़ी आपको अग्रसर दिख रही है, आगे बढ़ते दिख रही है.
याला
नवी काँग्रेस उभा करण्याचा प्रयत्न आहे का?
जोडून प्रश्न नाना की तुमचे होऊ द्या.
ओंकार, ओंकार, भाऊ, ओंकार.
आलोक, आलोक, आलोक.
ठीक आहे.
एकच प्रश्न. तुम्ही ऑर्गनायझेशन बद्दल बोलताय, तर आता तुम्ही ॲज अ ऑर्गनायझेशन म्हणून पक्षातले सिनियर नेते, पक्षातले सिनियर आमदार यांना पक्ष लोकसभा निवडणूक लढवावी या संदर्भात काही मार्गदर्शन करणार आहे का किंवा ते लढवणार आहेत का?
बघा, त्या त्या भागातलं काय काय सिक्वेन्स येतात त्याचा सर्वे आमचा सुरू झालेला आहे. त्या सर्वेच्या आधारावर हे फटाफट सगळे निर्णय त्या ठिकाणी हायकमांड घेईल. त्याच्यामुळे समजा वरिष्ठ नेता असेल आणि त्याचं त्या मतदारसंघात नसेल आणि कोणीतरी चांगला नवीन असेल एखादा आणि तो त्या ठिकाणी लोकप्रियता त्याची चांगली असेल त्याला देऊ ना. जिंकणाऱ्याला द्यायचं आहे. सिनियर माणूस असेल पण त्याचं नसेल तिकडे तर त्याला जबरदस्ती सिनियर माणसाला लढवायचं का? मेरिटच्या आधारावर निर्णय घेण्याचा एक संकल्प हायकमांडने घेतलेला आहे. त्यामुळे सिनियर असो की ज्युनियर असो, ज्याचं तिकडे मेरिट असेल त्याच्या आधारावर निर्णय घेतला जाईल.
सर, परिणय फुके जे तुमच्या विदर्भातले आहेत, आमदार आहेत, त्यांनी असा दावा केला की अशोक चव्हाण समर्थक आमदारांची बैठक झालेली आहे, लवकरच ते भाजपमध्ये येतील. त्यांचा आकडा जवळपास 15 ते 16 आहे.
कोणी काय बोललं त्याचं काय करताय, कोणाचं काय, एक बघा ते कोणाचं नाही, मला काही विषय नाही, कोण काय बोलतं त्याच्याकडे लक्ष नाही ना.
कोण आहे ते?
पण सातत्याने.
ते मला माझं तुम्हाला एक म्हणणं असं आहे की सत्तेतली जी कोणी बंदरं असतील किंवा सरकारमध्ये बसलेले मोठे नेते असतील, ते जे आश्वासन देऊन सत्तेत आलेली आहेत त्या आश्वासनाची पूर्तता त्यांनी केली का? नाही केली. त्याच्यावर बोला ना. हे डाका टाकायचा धंदा तिकडे राज्याच्या जनतेच्या घामाचा पैशाचाही डाका टाकला जातोय, तिजोरी लुटली चाललेली आहे. याचा नेता चोरायचा, त्याचा नेता चोरायचा, हे डाकू लोकांचं काय बोलणं आहे? त्यांच्यावरच बोलायचं. आम्हाला कुठल्या लोकांबद्दल तर बोलायचंच नाही. त्यांनी काय बोलायचं बोलायचं. आम्हाला काँग्रेस पक्षाला जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहे. काँग्रेस पक्ष जनतेच्या विश्वासावर जगतो आणि त्यांच्यासाठी काम करतो. त्याच्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे की कोण काय बोलतो त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा कुठला डाका मारायचा, तिजोरी लुटताय जनतेची, त्या आमदार चोरायचा धंदा वगैरे ते तर आहेच त्यांचा डाका मारायचा, पण लोकांच्या घामाचा पैसा लुटून आज ते लोक गर्भश्रीमंत बनून आपल्याला स्वतःला आपलीच पाठ स्वतः ठोकत असेल. आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लाईट नाही आहे, उन्हाळीचा आता हंगाम सुरू आहे, त्याच्यावर का बोलत नाही? तरुणांच्या बद्दल, बेरोजगारांच्या बद्दल का बोलत नाही? महागाईबद्दल का बोलत नाही हे लोक? यांनी बोलाव ना त्याच्याबद्दल, ते महत्त्वाचे प्रश्न नाही. महाराष्ट्रामध्ये दोन जातीमध्ये भांडण लावून दिलं, तमाशा चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये. शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवायचं पाप हे लोक करतात, त्याच्यावर का बोलत नाही?
सातत्यानं अपमान केला या लोकांनी शाहू फुले आंबेडकरांचा. त्यांचं जे संविधानिक पदावर बसलेले तत्कालीन त्यावेळेचे राज्यपाल कोश्यारी, सावित्री आईला काय शिवा दिल्यात त्यांनी. यांना कोणी माफ करणार नाही, म्हणून मस्ती करायची तर करून घ्या सत्तेच्या भरोशा थोड्या दिवस, नंतर माफ करणार नाही या महाराष्ट्राची जनता या लोकांना.
तर तुम्ही आता सांगितलं की तुमचे सर्वेज वगैरे झालेले आहेत. शरद पवार एकीकडे म्हणतायत की आता ते तरुण चेहऱ्यांना संधी देणार आहेत, निवडणुकांमध्ये नवीन चेहरे उभे करणार आहेत. काँग्रेसमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा काही कात टाकायचा हे होणार आहे का?
मी सांगितलं ना तुम्हाला, आम्ही सांगितलं एका प्रश्नाच्या उत्तरात की मेरिटच्या आधारावर तरुण अगर असेल तर आणि त्याला मेरिट असेल तर त्याला देऊ ना संधी.
ना, ये बैठक में क्या कुछ ऐसा भी विधायकों ने या सांसदों ने ऐसा बताया है कि भाजपा के लोग उनसे संपर्क कर रहे हैं, कोई ऐसी जानकारी दी?
हमारे पास, मैंने लास्ट टाइम भी बोला कि सिटिंग सांसद बीजेपी के, सिटिंग एमएलए है हमारे साथ. हम जब हथौड़ा मारेंगे तब आपको दिखेगा, लेकिन हमारे लिए ये इशू नहीं है. हमारे लिए आज महाराष्ट्र जिस तरह से जलाने का पाप भारत जलाओ पार्टी ने किया है, ये भारत जलाओ पार्टी को महाराष्ट्र जलाने का क्या अधिकार है? ये शाहू फुले अम्बेडकर का महाराष्ट्र है, छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र है. और जिस तरह से इन लोगों ने राज्य में जाति जाति में अंगार लगाने का काम कराकर महाराष्ट्र को जला रहे, यह हमारे लिए इशू महत्व का है. इसलिए भाजपा का जो सिटिंग सांसद हो, एमएलए हमारे साथ आने को चाहते हैं, वो वक्त के आधार पे करें.
नाना, वो ऐसे लोग हैं क्या जो जिनका टिकट वहां कटने वाला है वो यहाँ आने वाले हैं?
जिनको तिकीट मिलने वाले वो भी हमारे साथ आने वाले.
गायकवाड सर,
अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचं जे बिल येण्याची शक्यता आहे त्याच्याबद्दल काँग्रेस पक्ष पूर्णपणे समर्थन करत आहे.
बघा, सर्वपक्षीय मीटिंगमध्ये निर्णय झाला होता की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, या पद्धतीची भूमिका काँग्रेसने मांडली आणि सर्वपक्षीय बैठकीमध्ये त्याला मान्यता मिळाली. ज्या दिवशी मराठा समाजाचं आंदोलन मुंबईच्या दिशेला निघालं आणि मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळून, बँडवाजा वाजवून, फटाके फोडून त्यांना आरक्षण दिल्याचा पाठ थोपटली, त्या दिवशीच आमच्या मनामध्ये शंका निर्माण झाली की यांनी विश्वासघात कोणाचा केला, मराठा समाजाचा केला की ओबीसी समाजाचा केला, याची स्पष्टता दिली नाही. पुन्हा जरांगे पाटलाला 10 तारखेपासून उपोषणाला बसावं लागलं, त्यांची तब्येत खराब आहे. हे सरकार फसवाफसवीचा जो खेळ खेळते आहे त्याची वास्तविकता 20 तारखेला जेव्हा ते एक दिवसीय अधिवेशन बोलावतात आहे, ते जे काही कायदा आणायचा प्रयत्न केलेला आहे, कारण की 2018मध्ये फडणवीसांनी फसवलं, सुप्रीम कोर्टाने फटकारलं या लोकांना की कायदा तुम्हाला अधिकार नसताना कसं बनवलं.
हे एवढं आरक्षण देण्याचा अधिकार तुम्हाला नाही. आता आम्ही त्यांना, आमचं म्हणणं आहे की जे कायदा आणणार आहे विधानसभेमध्ये, जो बिल आणणार आहे त्या बिलाची चर्चा व्हावी, राज्याच्या जनतेला कळावं. पावसाळी अधिवेशनातही आम्ही ती भूमिका मांडलेली होती. सरकार पळ काढत आहे. जरांगे पाटलाबरोबर मुख्यमंत्र्याचं नेमकं बोलणं काय झालं, काय आश्वासन दिलं, याची पण माहिती पाहिजे. आणि त्याच्यामुळे सरकारने विधानसभेमध्ये जेव्हा हे बिल येईल त्यावेळेस त्यांनी याच्यावर चर्चा घडवली पाहिजे. राज्याच्या जनतेला हे कळलं पाहिजे की हे कोणाला फसवत आहे, यांचे अधिकार काय आहेत. राज्याला अधिकारच नाही आहे, पण ह्या आविर्भाव आणतात आहेत. तर म्हणून आमचं म्हणणं आहे की 2018मध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जे स्वप्न दाखवलेलं होतं तसं बिल आणलं होतं फडणवीस सरकारने. आता शिंदे फडणवीसाचं सरकार आहे, म्हणजे त्यांचीच हिस्सेदारी आहे. त्यामुळे ही फसवाफसवी होता कामा नये आणि बिल हे उद्या त्याला चॅलेंज झालं तरी हे टिकलं पाहिजे हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये. ही आमची भूमिका आहे. महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायाची भूमिका राहिली पाहिजे आणि म्हणून आम्ही सांगतो की आम्ही शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे लोक आहोत, कारण की या महापुरुषांनी नेहमी सामाजिक न्यायाची भूमिका घेतलेली होती आणि ह्या राज्यांनी ती आत्मसात केलेली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे वातावरण राहावं ही काँग्रेसची भूमिका आहे. त्याच्यामुळे आम्ही मराठांना आरक्षण मिळवण्याची काँग्रेसची कधीच भूमिका राहिली नाही आणि राहणार पण नाही. आमच्याच सरकारने, पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या सरकारमध्ये 2014मध्ये आम्ही आरक्षण दिलं होतं, मुस्लिमांना पण दिलेलं होतं, पण ठीक आहे ते टिकलं नाही. पण आता जी जनगणना केलेली आहे त्या जनगणनेवरच खऱ्या अर्थानं डाऊट आहे. तर सरकारने उद्या सुप्रीम कोर्टामध्ये हे टिकलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. फसवाफसवी निवडणुकीच्या तोंडावर होऊ नये एवढाच आमचा त्याच्यामध्ये प्रयत्न राहणार आहे, म्हणून त्याच्यावरची चर्चा घडवावी.
ना ना, मागासवर्गीय आयोगाने अहवाल जो आहे तो मुख्यमंत्र्यांना दिला आहे, परंतु त्याच मागासवर्गीय आयोगाचे जे माजी सदस्य आहेत चंद्रलाल मेश्राम यांनी आरोप लावलाय की जो अहवाल जो आहे तो मागासवर्गीय सदस्यांना जो आहे समितीमधल्या त्यांना वाचून दाखवलेला नाही. हा अहवाल जो आहे तो कोर्टात टिकणार नाही असा त्यांचा आरोप आहे.
ते स्वतःच जस्टिस आहेत मेश्राम साहेब आणि त्या समितीचे सदस्य होते. आता जे काही त्या ठिकाणी थातुरमुतूर चाललेलं आहे, निरगुडे आयोगाला का बदलवलं, त्यांच्यावर का दबाव आला, त्यांनी का राजीनामा दिला, हा प्रश्न अजून वेगळाच आहे. शुक्रे आयोग आले आता. आता या शुक्रे आयोगाने ही जी मागासवर्गीय काही सदस्य होते, मेश्राम हे मागासवर्गीय सदस्य आहेत, ते मच्छीमार समाजाचे आहेत आणि ते या समितीमध्ये होते, पण त्यांना जे त्यांनी जो आरोप केलेला ते वस्तुस्थिती होऊ शकतं, कारण की या सरकारला निवडणुका तोंडावर आहेत, उद्या कमी जास्त झाले तर त्याचे परिणाम काय होतील हे त्या सरकारला माहिती आहे. त्यामुळे आमची भूमिका तीच आहे की फसवाफसवी होता कामा नये. वास्तविकता काय असेल त्यांनी जनतेला आव्हान करावं. काय आम्ही तर सांगत होतो की सेन्सेस केला पाहिजे. राहुल गांधीजींनी सांगितले की राष्ट्रीय सेन्सेस झाला, पण मोदी पळ काढतात आहेत, ते आम्हाला नाही करायचं सेन्सेस. विदाऊट सेन्सेस, विदाऊट जनगणना तुम्हाला हे करता येणार नाही. आणि ते खोटारडा जनगणना नसली पाहिजे, ती वस्तुस्थितीला घेऊन असलेली पाहिजे. आता ही वस्तुस्थितीला आहे की नाही आहे, आणि त्यांचे जे शुक्रे आयोगातले जे सदस्य मेश्राम, जस्टिस मेश्राम, त्यांनी हा आक्षेप घेणं हे तेवढंच त्याला शंकेला वाव देते आहे. त्यामुळे म्हणून आम्ही सांगतो की सरकारने विधानसभेत याच्यावरती चर्चा करावी, ही भूमिका आमची आहे.
Last question. एक महत्वाचं की ह्याचा धारावी पुनर्वसनला तुम्ही अदानीच्या संपूर्ण प्रकरण त्याला विरोध करत होता. आता बांद्रा रिक्लेमेशनचा जो प्रोजेक्ट आहे त्याचं कंत्राट अदानीला गेलं 30,000 कोटींचं जवळपास. तर काय तुमच्या सगळ्याबद्दल मत आहे?
हा देशच मित्रोंना विकायचा आहे. आता मित्रोमध्ये पहिले गरीब जे आहेत ते
अदानी,
अदानीचं नाव काय?
गौतम अदानी,
गौतम अदानी हे सगळ्या देशातले गरीब व्यक्ती आहे. मैं गरीबों के लिए सरकार चलाऊंगा बहनों भाइयों. तर त्याच्यामुळे असं मी नाही म्हटलं,
मोदी.
मोदीजी म्हणायचे. आता सगळ्यात गरीब या देशातला कोण माणूस असेल तर गौतम अदानी आहे. याचं असं करू आपण. म्हणून हे परवाचं जे निवडणूक बॉन्डचा जो इश्यू माननीय सुप्रीम कोर्टाने केला, तर याच्यातला मोठा ग्राहक कोण आहे बॉन्ड देणारा, त्याची नावं उघडकीस केली पाहिजे स्टेट बँकेने आता तातडीनं. माननीय सुप्रीम कोर्टाने ते निर्देश दिलेले आहेत, ते नाव उघडकीस केलं पाहिजे. त्याच्या मोबदल्यात हे कॉन्ट्रॅक्ट किती मिळाले, कोणाला मिळाले, देश विकायची व्यवस्था कोणाला दिली या लोकांनी, या सगळ्या गोष्टीचे उघडकीस व्हायला पाहिजे ना. त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती आहे पूर्ण मुंबईच देणार आहे. आता ते थोडं थोडं हिस्सा देतात आहे, मुंबईच विकायचं ठरलेलं आहे त्याच्यात. त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती आज आहे त्या परिस्थितीला मुंबईकर सुद्धा उत्तर देईल. मुंबईकरच नाही, मुंबई तर आमच्या देशाची शान आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. त्या मुंबई महाराष्ट्रात राहावी त्याच्यासाठी 105 हुतात्मा त्या ठिकाणी झाले आणि संयुक्त Maharashtra निर्माण झालं. ते नाही तर मुंबई त्याच वेळेस चोरून नेण्याचा या लोकांनी प्रयत्न केला होता, डाका टाकायचा प्रयत्न केला होता. आता असं करून तुकडे पाडून मुंबईचे आणि त्यांच्या मित्रांना मुंबईचे तुकडे तुकडे करून मुंबई संपवायचं, हे जो प्लॅन आहे तो स्पष्ट होतो. त्यामुळे महाराष्ट्राची जनता निवडणुकीची वाट पाहतात आणि महाराष्ट्रातूनच केंद्रातल्या मोदीच्या सरकारचे दरवाजे बंद करण्याचा निर्णय होणार आहे. याच्यात तुम्हाला Maharashtra सगळ्या देशामध्ये अग्रेसर राहणार आहे हेच तुम्हाला पाहायला मिळणार. Thank you.
चलो, thank you.